लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी जाणाऱ्या प्रवाशांचा खोळंबा झाला असताना बस डेपोतसुद्धा पुरेशा बसेस उपलब्ध नसल्याने प्रवाशांचे हाल झाले आहेत. Kalyan ठाणेसह मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे पहाटेपासूनच रेल्वे सेवा विस्कळीत झाली आहे. अनेक लोकल रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्याने प्रवाशांचे हाल झाले. प्रवास करणे गरजेचे असलेल्या प्रवाशांकडून रेल्वेला पर्यायी सेवेचा शोध सुरू झाला आहे. बाहेरगावी जाण्यासाठी प्रवाशांनी रेल्वेनंतर बसचा पर्याय निवडण्याचा प्रयत्न केला, मात्र इथेही त्यांच्या पदरी काहीशी निराशाच पडत असलेली दिसत आहे.
तुझं
तसंच वराळ वराळ
कसं कुठनं कुठं प्रवास करतोय, कधीपासून उभा आहे, काय नेमकं इथं प्रवास?
इथून Kalyan वरनं इंदाला कॉलेजला प्रवास करतो आणि सध्या इथे बस स्टॉप बंद, म्हणजे पाणी बिणी साचल्यामुळे खूप अडचण होती आणि बस पण वेळेवरती नसते. त्याच्यामुळे, कारण की रस्त्याचं पण काम चालू आहे, त्यामुळे खूप त्रास होतो कॉलेजला यायला जायला.
तर
माझं नाव बापू थोरात.
तुम्ही कुठनं आलेले आहात आणि आज कुठं जायचं आणि किती वेळापासून?
मी नाशिकवरून आलो, आता पनवेल जायचं आहे. एक तासापासून इथं आहे, पण अद्याप बस नाही.
काय सांगाल, रेल्वेचं पण काय प्रॉब्लेम?
रेल्वे कोलमडले असल्या कारणाने बसने प्रवास करायची इच्छा आहे, पण बससुद्धा नाही. एक तास होऊन गेला तरी बस नाही इथं. बसची कंडिशन बी व्यवस्थित नाही आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या एकदम खराब आहे, त्याच्यात सुधारणा व्हावी अशी आमच्या प्रवाशांची इच्छा आहे.